गुंड आणि मोक्का लागलेल्या लोकांच्या हातात शहर देऊ नका, ईश्वरपूरकरांना साद घालत जयंत पाटलांचा महायुतीवर निशाणा. गुंड आणि मोक्का लागलेल्या लोकांच्या हातात शहर देऊ नका, असे विधान राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांनी केलेलं आहे. SANGLI च्या उरण ईश्वरपूर नगर परिषद निवडणुकीतील प्रचार शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. ईश्वरपूर नगर परिषदेसाठी महायुतीकडून गुंड मोक्का लागलेल्या लोकांना उमेदवारी दिली जात असल्याचा अप्रत्यक्ष आरोप देखील जयंत पाटलांनी यावेळेस करत ईश्वरपूर शहराला अशा लोकांचा विळखा पडू नये याची खबरदारी ईश्वरपूरकर घेतील असे देखील जयंत पाटलांनी स्पष्ट केले. जयंत पाटील यांच्या बालेकिल्ला असणाऱ्या ईश्वरपूरमध्ये जयंत पाटलांच्या विरोधात महायुती एकवटली आहे. तर नगर परिषदेसाठी राष्ट्रवादीचे उमेदवार आनंदराव मलगुडे यांचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ पार पडला आहे. यावेळी जयंत पाटलांनी महायुतीवरही टीका केलेली आहे.
पोलीसही बिचारे बराच वेळ इथे उभे होते, पण त्यांनी सावलीचा आसरा घेतला. म्हणजे आपल्याला उन्हाची तीव्रता लक्षात यावी म्हणून मी सांगतोय. आणि त्यामुळं आज एका शुभ मुहूर्तावर या शहराच्या खुंटलेल्या विकासाला पुन्हा चालना देण्यासाठी आपण सगळे इथे एकत्रित आलो. मी निवडणूक आयोगाचे आभार मानायला पाहिजे. उशिरा का होईना त्यांनी निवडणुका घ्यायचा ठरवलं, नाहीतर प्रशासकीय राजवट महाराष्ट्राच्या दोनशे तीस पेक्षा जास्त नगरपालिकेमध्ये, महापालिकेमध्ये, जिल्हा परिषदामध्ये, पंचायत समितीमध्ये चालू होती. गेले तीन वर्ष या सगळ्या संस्थांचा आणि सामान्य नागरिकांचा संपर्क तुटलेला होता. याच्यामधला सामान्य नागरिकांशी संपर्क करणारा जो दुवा असतो तोच यांनी निवडणूक न लावल्यामुळं निर्माण झाला. निवडणूक आयोगाचे आभार यासाठी आहेत की त्यांनी निवडणूक आयोगाने निर्णय घेतल्यामुळं आज किमान या निवडणुका तरी होत आहेत. या निवडणुका स्वच्छ, चांगल्या, निर्मळ वातावरणात होतील अशी आमची अपेक्षा आहे. महेश पाटलांची दोन तीन भाषणं मी ऐकली, त्यावेळी या निवडणुकीत काही गुंड उभा राहण्याची शक्यता आहे, काही तडीपार लोक उभे राहण्याची शक्यता आहे आणि या शहराला अशा लोकांचा विळखा बसू नये ही त्यांची पहिली भूमिका आहे. आज ते पक्ष पलीकडचा सोडून इकडे आले, त्याच्या मागची सगळ्यात मोठी प्रेरणा आणि भूमिका ही आहे की हे शहर गुंडांच्या ताब्यात जाता कामा नये. मोका लागलेले, आज जाऊन आलेले राजरोसपणाने फिरायला लागले, तुमच्या दारातील मतं मागायला लागले.
ज्या पद्धतीने गुन्हे झाले ज्याची नोंद या शहराला आहे, ती लोक आमच्या समोरच्या बाजूला लोकांच्या मध्ये जाऊन आज मतं मागतात. सामान्य लोक काही बोलत नाहीत, पण उरण ईश्वरपूरच्या नगरीतल्या सामान्य माणसाच्या सदसद विवेक बुद्धीला माझा पूर्ण त्यांच्यावर विश्वास आहे. हे शहर गुंडांच्या ताब्यात, मोक्यात आत गेलेले, बाहेर आलेले, काही वर्ष आत राहिलेले यांचा प्रभाव या शहरावर पडणार नाही याची काळजी या निवडणुकीत मतदानाच्या रूपाने उरण ईश्वरपूरकर घेतील असा मला पहिला विश्वास आहे.
Bureau report, S B N Marathi, Ishwarpur.